श्री विनायक सुझुकी कुडाळ, त्योहार का उपहार. लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
सेनेत प्रवेश स्वखुशीनं होतात, कोणी स्वार्थासाठी येत नाही, विकास कामांसाठी येतात. एकनाथ शिंदे कुटुंब प्रमुख आहेत, आमच्याकडे आणखीनही येतील असा दावा आमदार निलेश राणेंनी केलाय.
निलेश राणे साहेब, आपण आमदार म्हणून निवडून आल्यापासून म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघातील असेल, आता कणकवली मतदारसंघात, म्हणजे जे दादांसोबत काम केलेले जुने शिवसैनिक आहेत ते अनेक जणांचा काल काका कुडाळकरांचा पण तुम्ही प्रवेश घेतलेला आहे. म्हणजे आता किती शिवसैनिक अन्य तुमच्या म्हणजे वाटेवर आहेत यायला, ज्येष्ठ शिवसैनिक?
आता सांगितलं तर बाकीचे अलर्ट होतील, पण मी तुम्हाला प्रवेश साहेब स्वखुशीने होत आहेत.
पण असे प्रवेश होतील का?
म्हणजे त्यांना विश्वास आहे की शिवसेनेमध्ये आल्यानंतर त्यांना मान दिला जाईल, त्यांची कामं होतील. आणि प्रत्येक माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी येत नाही आहे, विकास कामं घेऊन येतोय, आपापल्या विभागाची कामं घेऊन येतोय. म्हणून जो काय सर्वात जास्त तुम्ही प्रवेशाचा जो काय ओढ बघाल तो शिवसेनेकडे आहे. मागच्या दहा महिन्यामध्ये जे आम्ही करू शकलो, जे लोकांना काही प्रमाणात पटलं, त्या कामाच्या आधारावरती लाय साहेब लोकं येत आहेत. ते कोणाचा चेहरा, आडनाव, नाव असं त्याच्यात नाही आहे. सन्मान्य शिंदेसाहेब ज्या पद्धतीने काम करतात, पक्ष सांभाळतात, एक कुटुंब प्रमुख म्हणून ते पक्ष सांभाळतात, आम्हाला सगळ्यांनाच सांभाळायचं काम करतात आणि आमची कामं पक्षामध्ये होतात, आम्हाला दिलेली कामं लोकांची होतात. हा आधार घेऊन लोकं स्वतःहून आमच्याकडे येत आहेत. म्हणून किती येतील काय सांगू शकत नाही, पण येणार एवढं शंभर टक्के.